साठी मॉइश्चरायझर पाहिजे फेससाठी कंपल्सरी मला लागेल. त्याच्यानंतरला बॉडी लोशन तर मॅमॅट्स आहे, तुम्हाला तर माहिती आहे, पण अशी इतकी पण येत नाही आणि ठसका वगैरे लागतो मध्ये मध्ये. तर सो असं आम्हाला पण आता वाटते आणि घरातल्याला पण वाटते आणि मला स्वतःला पण वाटते की कधी डिलिव्हरी होते, कारण की डिलिव्हरीसाठी तर मी खूप एक्सायटेड आहे. मेन म्हणजे बाबूला बघण्यासाठी. म्हणजे हॅलो गाईज, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असणार आहात. तर सो गाईज, मी Riyanshi तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. तर गाईज, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमचं खूप मनापासून स्वागत करते, कारण की तुम्ही सगळे खूप जास्त एक्सायटेड आहात माझ्या गुड न्यूजला घेऊन आणि माझे जे काय आता चालू आहे त्याबद्दल, की म्हणजे माझं आता काय चालू आहे म्हणून. तर सो गाईज, तर आजचा ब्लॉग बनवायचा उद्देश फक्त एवढाच आहे की मला तुमच्यासोबत हे शेअर करायला जास्त आवडेल आणि तुम्हाला तर माहिती आहे मी काही ना काही माझे अपडेट्स तुम्हाला देतच असते, जसं मला जमतं तसं त्यानुसार. तर तुम्हाला हे पण माहिती आहे की 9 मंथ तर आहेच आपला. तर 9 मंथमध्ये माझा आत्ता तुम्हाला खरं सांगायला गेलं तर माझा 37 वीक हा आता म्हणजे संपेल. परवा माझा 38 वीक चालू होतो आहे. तर असं बोलतात आणि डॉक्टर पण बोलले होते मला की 37 वीकच्या नंतरला कधी पण, म्हणजे ऑब्व्हियसली तर खरं बोलायचं तर 9 मंथमध्ये कधी पण डिलिव्हरी होते बोलतात. जसं 9 मंथमध्ये एक वीक झाल्याच्या नंतर देखील डिलिव्हरी होऊ शकते. तर डॉक्टरांनी असं पण सांगितलं की 37 वीकच्या नंतर कधी पण डिलिव्हरी होऊ शकतो, कधी पण लेबर पेन स्टार्ट होऊ शकतो, तर असं सांगितलेलं आहे. आणि घरातले पण असे बोलतात किंवा रिलेटिव्ह वगैरे जे काही जुने लोक आहेत ते पण बोलतात, म्हणजे माझ्याकडे बघून वगैरे की नाही आता तू होशील, आता तू आता सुटशील, तुझी आता डिलिव्हरी होईल. तर सो खरं बोलायचं तर हा मी ब्लॉग त्यासाठीच घेते की मला तुम्हाला सांगायचं आहे, अपडेट तुमच्यापर्यंत पोचवायचं आहे, कारण की मला माहीत नाही आता कधी काय होईल ते, कधी पण काय पण होऊ शकतं, म्हणजे कधी पण मी hospital ला जाऊ शकते. तर मेन गोष्ट बोलायचं एवढंच आहे की आता ज्या ह्याच्यामध्ये मी आहे तो माझा जो वीक आहे, आता तुम्हाला तर माहिती आहे आपण सगळे मंथमध्ये काउंट करतो, म्हणजे आपली लोकं घरातली बोला किंवा काही, आपण पहिल्यापासून मंथमध्ये काउंट करतो, पण डॉक्टर लोकं जे आहेत ते वीक्समध्ये काउंट करतात. त्या वीकमध्ये बोलायचं गेलं तर हा 38वा वीक माझा होईल आता चालू आणि फक्त थोडेच दिवस बाकी राहिलेत आपल्याला बेबी येण्यासाठी. माहीत नाही पण म्हणजे आपले 15-16 दिवस आहेत त्याच्यामध्ये माहीत नाही, त्याच्या आधी एकतर बेबी येऊ शकतो किंवा त्या दिवसांमध्ये तरी बेबी येऊ शकतो, हे तर कन्फर्म झालेलंच आहे आता. तर अजून एकदा मला चेकअपला बोलवलं hospital ला, तर मी तेव्हा पण जाणार आहे आणि तेव्हा मला कन्फर्म डेट पण माहीत पडेल की ह्या ह्या दिवशी डिलिव्हरी तुझी होणार आहे किंवा काय ते. तर तुम्हाला जर सांगायचं झालं तर माझ्यामध्ये तर खूप सारे चेंजेस झालेलेच आहेत. जसं की मेन गोष्ट म्हणजे माझं पोट जो आहे तो इथे एकदम असं वरती वरच्या साईडला असं म्हणजे होता, पण जसं आता माझं हे दिवस कमी कमी होत चालले तसं तसं पोट माझं खाली येत चाललं आहे. म्हणजे असं बोलतात की पोटाचं जो म्हणजे सगळं बाळाचं जे वजन आहे ना ते पूर्ण खालीपर्यंत येतं, म्हणजे बाळ पूर्ण म्हणजे आता जन्म घेण्यासाठी प्रिपेअर झालेलं आहे असं बोलतात. तर आता ते म्हणजे कधी पण डिलिव्हरी होऊ शकते. आणि मेन गोष्ट म्हणजे माझे पाय पण सुजतात खूप, म्हणजे पायांची सूज काही माझी कमी होत नाही आहे अजूनपर्यंत, खूप पाय सुजलेच असतात. म्हणजे तुम्ही जर बघितलं असेल की विक्रांत पण आता आले होते, तर त्यांनी पण त्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलं असेल माझे पाय किती सुजले होते ते. तर माझ्या पायाची सूज काही गेली नाही आहे.
चालू आहे, चालू आहे मीन्स पायाची सूज आहेच, वाढत चालले. म्हणजे आणि मला पण स्वतःला असं फील होतं की माझा जो काही लोड आहे ना तो सगळा खाली खाली येत चालला आहे. त्याच्यामुळे मला थोडंसं ब्रिथिंग घ्यायला पण म्हणजे असं प्रॉब्लेम होतो आणि थोडंसं असं दम बीम लागतं लगेच काय बोलल्यावरती पण, आणि थकते पण मी लगेच. सो तर बोलायचं झालं तर आणि मेन गोष्ट म्हणजे झोप तर आता म्हणजे येते पण, पण अशी इतकी पण येत नाही आणि ठसका वगैरे लागतो मध्ये मध्ये. तर सो असं आम्हाला पण आता वाटते आणि घरातल्याला पण वाटते आणि मला स्वतःला पण वाटते की कधी डिलिव्हरी होते, कारण की डिलिव्हरीसाठी तर मी खूप एक्सायटेड आहे. मेन म्हणजे बाबूला बघण्यासाठी. म्हणजे काय होते आपल्याला दीदी होते, दादा काय असं बोलतात ते, बेबी गर्ल का बेबी बॉय होते, ते काही पण चालेल. फक्त एवढंच की आता अशी घाई लागले सगळ्यांना पण आणि मला पण की बस आता, कारण की आता मला खालती बसताना उठताना खूप त्रास होतो. म्हणजे मला उठताना पटकन येत नाही, बसताना येत नाही, कारण की हे जे आपले गुडघे आहेत ना तिथून मला दुखतं ते असे म्हणजे असे काय बोलतात त्याला फ्लिप नाही होत पटकन, म्हणजे असं खूप थोडंसं त्रास होतो. पण मी तरी पण खूप प्रयत्न करते की खालती बसायचा आणि उठायचा, कारण की मी इतके एक्सरसाइज तर मी करत नाही, मी खरं तेच तुम्हाला सांगते. थोडीशी एक्सरसाइज मी कधी कधी करते केली तर, नाही तर मी करत पण नाही, पण मी वॉक करते कारण माझा प्रयत्न चालू आहे पूर्णपणे वॉक करण्याचा. आणि जसं की मला बोलले मम्मी पण माझी बोलले, सासूबाई पण बोलल्यात आपण नॉर्मलसाठी ट्राय करूच या. नॉर्मलसाठी मी पण खूप प्रयत्न करते, असं नाही तुम्हाला तर माहिती आहे मी बेबीसाठी जेवढे एक्सायटेड आहे तेवढी माझ्या मनात भीती पण आहे की कसं होईल काय होईल आणि माझ्यासोबत तिथं काय होईल hospital मध्ये, लेबर रूममध्ये वगैरे किंवा काय असेल ते ऑपरेशन थिएटर वगैरे काय काय. तर खूप सारी भीती आहे मनामध्ये, तरी पण मी खूप पॉझिटिव्ह राहायचा विचार करते. मी खूप जी भीती आहे ती माझ्या मनातून मी काढून टाकायचा प्रयत्न करते. खूप खूप हॅपी तर मी राहतेच खूप, तुम्हाला तर माहिती आहे. मला विक्रांतनी पण खूप हॅपी ठेवली, माझ्या फॅमिलीने पण खूप मला हॅपी ठेवली. आणि मेन गोष्ट म्हणजे आता सांगायचं म्हणजे मम्मी वगैरे तर जवळ नाही आहे सध्या, म्हणजे मम्मीचं जॉब असतो त्याच्यामुळे मम्मी डायरेक्टली सुट्टी नाही घेऊ शकत. तर आता आम्ही एकदा आता hospital ला जाऊ या 2-4 दिवसामध्ये, तर तेव्हा एक कन्फर्म डॉक्टर सांगतील की कधीपर्यंत होईल किंवा एखादी डेट वगैरे देतो की ह्या ह्या डेटला होऊ शकतो किंवा ह्या डेटच्या आधी होऊ शकतो किंवा अजून टाईम आहे का काय ते. पण आधी तर सांगितलं होतं की कधी पण होऊ शकते आता या वीक्समध्ये, वीकच्या नंतर. तर आता एकदा डॉक्टरकडे जाणार तेव्हा डॉक्टर कन्फर्म केलं का माझी मम्मी सुट्टी टाकून इथे येणार. आणि मग विक्रांत पण माझ्याकडे नाही, विक्रांत पण आताच येऊन गेला, विक्रांत सारखा फेऱ्या मारतच असतो. तर सो आता जेव्हा कन्फर्म होईल एकदम की आता ह्या ह्या डेटमध्ये, ह्या ह्या दिवसामध्ये, या 4 दिवसामध्ये होईल की 5 दिवसामध्ये होईल माहीत नाही, की अजून 10 दिवस लागतात ते पण माहीत नाही, पण होणार नक्की कन्फर्म, कारण की तो त्याच्या पोझिशनला आता आलेलाच आहे यायच्या. आणि मला पण असं जाणवतं की माझं पोट पूर्ण खाली आलेलं आहे आणि मला बेंबीच्या खालून तिथे पूर्ण आता थोडं थोडंसं असं पेन व्हायला लागले, थोडंसं कमरेच्या इथं असं पेन व्हायला लागले. पण मला असं वाटतं जेव्हा थोडं पेन झालं का मला असं वाटतं की आता डिलिव्हरी होईल की काय माझी, म्हणजे ह्या गोष्टीचा काहीच मला एक्सपिरियन्स नाही आहे. खूप सारी भीती पण आहे, कारण की तुम्हाला तर माहिती आहे प्रेग्नेंट राहणं आणि डिलिव्हरी वगैरे हे आपल्यासाठी फर्स्ट एक्सपिरियन्स असतो. म्हणजे मी असं नाही बोलत ज्यांची सेकंड प्रेग्नन्सी असते त्यांना म्हणजे एवढं काय भीती वगैरे वाटत नाही किंवा काय म्हणजे काय नसतं, टेन्शन नसतं त्यांना, म्हणजे भीती असते, त्रास तर सगळ्यांना होतो पण वाटते भीती.
पण मला खूप जास्त वाटते, कारण की हा माझ्यासाठी खूप फर्स्ट एक्सपिरियन्स आहे आणि काहीच नॉलेज नाही या गोष्टीबद्दल. म्हणजे समोरून आपल्याला सगळेच सांगतात, बहिणी वगैरे, वहिनी, काकी, मामी सगळेच सांगतात <coughs> की काय टेन्शन घेऊ नको, सगळं नीट होईल, नीट होईल. तर ते मला सगळेजण धीर देतात. पण आपण बोलतो ना, आपली कंडिशन आपल्याला माहिती असते की आपण किती सहन करू शकतो आणि किती नाही ते. तर मी खूप प्रयत्न करणार आहे स्वतःला स्ट्रॉंग करण्याचा आणि मी सहन पण करणार आहे. मी नॉर्मलसाठी ट्राय करणार आहे खूप, माझ्याकडून जेवढं होईल तेवढं, पण बघू. आणि बरं झालं असं पण ऑप्शन असतं की नॉर्मलला जर काही कॉम्प्लिकेशन्स आले तर आपण सिजर वगैरे करू शकतो. ते खूप चांगले, म्हणजे सायन्स खूप पुढे आहे आपला, मेन गोष्ट. कारण की मग आईला बाळाला पण काही त्रास असेल किंवा काय अजून, तर एक सिजर एक चांगला ऑप्शन आहे, ते बरं झालं. तर असं नाही की सिजर झालं म्हणजे ती खूप वीक आहे, नॉर्मल झालं म्हणजे ती खूप स्ट्रॉंग आहे, असं काही नाही आहे. कंडिशनच्या हिशोबाने आपल्याला जायचं आहे. तर बघू आता डॉक्टर पण आपल्याला काय सांगतील ते. आणि राहिले प्रश्न तर आता मम्मी वगैरे विक्रांत हे तेव्हाच येतील आता, म्हणजे विक्रांत आता राऊंड मारणार आहे, मम्मी पण येणार आहे. पण जेव्हा डिलिव्हरी होईल तेव्हाचा विषय तर म्हणजे तेव्हासाठी तर असणार ते सगळेजण. पण आत्ता पण दीदी भाऊ वगैरे माझ्यासोबत खूप सगळे आहेत आपल्या फॅमिलीमधले सपोर्ट करणारे. आणि तुम्ही तर आहातच, मला एवढं चांगला धीर देता तुम्ही. आणि प्लीज प्लीज तुम्ही ह्या व्लॉगला खूप, या व्हिडिओला तुम्ही खूप खूप सारं प्रेम द्या, खूप तुम्ही ब्लेस करा. कारण की आपले व्हिडिओज I know आपले जे सबस्क्रायबर आहेत ते माहीत नाही आता सध्या, म्हणजे सगळे कुठे असे हरवलेत माहीत नाही. कारण की आधीचे आपले सबस्क्रायबर बोला किंवा आधीचे जे आपले व्ह्यूज यायचे त्यापेक्षा आता कमीच व्ह्यूज म्हणजे त्याच्यापेक्षा तसे व्ह्यूज आपले पहिल्यासारखे व्ह्यूज यायला पाहिजे, तसे येत नाही आता. पण ठीक आहे, I hope मला माहिती आहे व्हिडिओज त्यांच्यापर्यंत पोचत नाही, त्यासाठी सॉरी. कारण की मी स्वतःच टाईम टू टाईम तुम्हाला व्हिडिओज देत नाही आहे, चॅनलवरती आपले अपडेट नसतो टाईम टाईम, कारण कंडिशनच्या हिशोबाने. तर मी प्रयत्न करेन तुम्हाला परफेक्ट व्हिडिओ द्यायचा यापुढे पण. आणि आता तुम्हाला लवकरच आम्ही गुड न्यूज पण देणार. गुड न्यूज देणार म्हणजे तुम्हाला सांगणार आम्ही की लवकरच. आणि आम्ही पण असं स्टॉप नाही करणार की काय होणार आहे, बेबी गर्ल बेबी बॉय जे काय होईल ते आम्ही तुम्हाला लगेच सांगू. तुम्ही असंच प्रेम करत राहा आपल्या चॅनलवरती, असंच तुम्ही सपोर्ट करा. आणि तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये मी दाखवेन पण की मी hospital ची बॅग पण पॅक करायचा प्रयत्न करणार आहे आज, म्हणजे भरून ठेवते, कारण की कधी पण जायला लागलं hospital. दीदी पण माझी बोलली की तू आता bag pack करून ठेवूया आपण, नाही तर कारण की कसं होईल माहिती आहे का, कधी पण तुला जर पेन वगैरे झालं रात्रीचं होईल किंवा दिवसा कधी पण होईल, जरी आपण पुढे hospital ला गेलो, समजा विक्रांत किंवा मम्मी वगैरे कोण जागेवरती नसेल, तरी भाऊ वगैरे आपण hospital ला गेलो तरी पण मी कुणाला पण फोन करून सांगू शकतो घरी अशी अशी बॅग आहे ती घेऊन या म्हणून. म्हणून बॅग प्रिपेअर केलेलीच बरी आहे. मला पण आत्ता आत्ता असं वाटतं इतके दिवस तर मी आराम केला, म्हणजे मी विचार नाही केला बॅग भरायला पाहिजे का काय ते. तर मी आत्ता असं मला वाटतंय दुपारपासून जसं जसं मला थोडंसं कमरेमध्ये पेन व्हायला लागले आणि पोटाच्या इथे खाली बेबीचे वगैरे, आणि सूज तर माझी हाताला पण थोडी थोडी येत राहिली. असे माझे हात वगैरे इथे असे हे न होत, फोल्ड होत नाही आणि ते असे सुजल्यासारखेच वाटतात मला हात पाय. आणि माझं हे जे लिप्सचा जो एरिया आहे, माझा फेस वगैरे, नोज, मला असं सुजल्या सुजल्यासारखं वाटतंय, म्हणजे असं खूप भारी भारी वाटते मला. आणि बॉडीत थोडं थोडं पेन पण होतं आहे. तसं तर असू शकतं, मे बी होऊ पण शकते, मी दवाखान्यात जायची वेळ येऊ शकते. तर सो त्यासाठी मी असं विचार करते आता की प्रिपेअर असलेलं बरं आहे, म्हणजे इमर्जन्सीला काही प्रॉब्लेम नको. जे काही माझ्या बॅगेत मला टाकायचं इम्पॉर्टंट गोष्टी आहेत त्या मी त्याच्यामध्ये टाकणार आहे. तर काल मी माझी बॅग पण खाली करून ठेवले, फक्त मला बॅग त्याच्यामध्ये बॅगमध्ये मला थोड्याशा गोष्टी पॅक करायच्या आहेत. बाकी तर मम्मी वगैरे घेऊन येईलच आणि मम्मीने खूप साऱ्या गोष्टी आणून ठेवल्या, तर तुम्हाला मी दाखवते मी काय काय त्याच्यामध्ये पॅक करणार आहे ते. तर गाईज, तुम्हाला मी याच्यामध्ये दाखवते ज्या ज्या काही वस्तू मी घेतलेल्या आहेत त्या सगळ्या मी माझ्यासाठी घेतलेल्या आहेत वस्तू. म्हणजे बेबीसाठीच्या वस्तू मी पॅक नाही केलेल्या आहेत, कारण की त्या मला माहीत नाही नक्की काय काय घेतलं त्याच्यामध्ये ते. तर जेव्हा मम्मी एक इथे राऊंड मारेल तेव्हा मग त्या गोष्टी मी पॅक करेन त्याच्यामध्ये, किंवा म्हणजे मम्मीने सगळ्या गोष्टी आणून ठेवलेल्या आहेत तर मी एका इथे ट्रॉलीमध्ये त्या वस्तू ठेवून दिल्यात मम्मीने. जसं की साडी बोला किंवा छोटे छोटे बाळाचे कपडे. फर्स्ट म्हणजे तर जुनेच कपडे यूज करायचे असतात, नवीन कपडे नाही यूज करायचे असतात बेबीसाठी. तर ते छोटे छोटे कपडे वगैरे काय आहेत किंवा काय ते लंगोट बोलतात, साडी कॉटनचे वगैरे असते, ते सगळं काय आणलेलं आहे इथे. प्लस मम्मीने गाऊन वगैरे सगळं आणलेलं आहे. तर ते मी बेबीची जी बॅग आहे ना ती मी तुम्हाला दाखवेन नंतरला की त्याच्यामध्ये काय काय घेणार आहे ते. पण फर्स्ट ऑफ ऑल मी तुम्हाला माझं दाखवते इथे की मी माझ्यासाठी कुठल्या कुठल्या गोष्टी बॅगेत पॅक करणार आहे त्या, म्हणजे नॉर्मल ज्या मला लागतील त्या. तर फर्स्ट ऑफ ऑल मी तुम्हाला सांगेन की सगळ्यात पहिलं म्हणजे युजफुल म्हणजे हे ब्रश आणि टूथपेस्ट, कारण की तुम्हाला माहिती आहे, मला माहीत नाही त्या कंडिशनला मी तेव्हा असेल की नसेल, पण मला स्वतःला फ्रेश राहायला खूप आवडतं, मला असं राहायला आवडत नाही. आणि मला एवढं माहिती आहे की मी जर तेव्हा ब्रश नाही केला तर मला वॉमिट होऊ शकतं 100%. म्हणून मी माझ्या बॅगेमध्ये एक ब्रश आणि कोलगेट हा ठेवणार म्हणजे ठेवणारच आहे. त्याच्यानंतरला एक फेसवॉश पण घ्यायचं आहे सोबत, म्हणजे तोंड वगैरे धुवायला. तुम्हाला तर माहिती आहे मला स्वतःला खूप जास्त फ्रेश राहायला आवडतं, जरी मी कधी मेकअप नसेल करत पण मी स्वतः खूप फ्रेश राहते. मला ब्रश आणि फेसवॉश वगैरे केल्याशिवाय चांगलं वाटत नाही, म्हणून फेसवॉश देखील सोबत ठेवणार आहे मी. त्याच्यानंतर कोलगेट ब्रश तुम्हाला मी सांगितलं. Then त्याच्यानंतरची गोष्ट म्हणजे मेन गोष्ट म्हणजे हे आहे आपलं मॉइश्चरायझर. मॉइश्चरायझर पण मी माझ्यासोबत ठेवते, कारण की मला स्किन ओढलेली आहे, तर थंडीचं सीझन चालू आहे आणि माझी डिलिव्हरी थंडीमध्ये आहे, तर सो थंडीमध्ये स्किन फाटते वगैरे, तर त्यासाठी मॉइश्चरायझर पाहिजे फेससाठी कंपल्सरी मला लागेल. त्याच्यानंतरला बॉडी लोशन तर मॅमॅर्सचं आहे, तुम्हाला तर माहिती आहे, मी तेच यूज करते. म्हणजे हे सनस्क्रीन जेल आहे जे मी फेसला पण लावते आणि हाताला पण लावू शकतो, तर ते पण एक जवळ ठेवलं आहे मी. त्याच्यानंतरला मला क्लच वगैरे लागतात, तर अजून आहेत क्लच आणि रबर्स पण, कारण की जेव्हा बेडवर झोपलेले असेल किंवा काय माहीत नाही, रब्बर बांधल्याशिवाय आपल्याला कम्फर्टेबल वाटत नाही. जरी हेअर्स मी शॉर्ट केले तरी पण मला रब्बरशिवाय कम्फर्टेबल वाटणार नाही, म्हणून मी रबर्स आणि क्लच ठेवलेले आहेत सोबत. तर then त्याच्यानंतरला कोंब लागेलच केस विंचरण्यासाठी, कोंबशिवाय काय होणार नाही, कारण केस विंचरल्याशिवाय फ्रेश मेन गोष्ट केस फेसवॉश ब्रश केल्याशिवाय आपल्याला फ्रेश वाटणार नाही, म्हणून हे सगळ्या गोष्टी इम्पॉर्टंट. त्याच्यानंतरला सॉक्स लागतील, कारण थंडीचं सीझन आहे, ऑब्व्हियसली माहीत नाही तिथे पण थंडावा असेल लादीवरती वगैरे, तर सॉक्स वगैरे पायामधलं मला वेअर करायला लागतील, म्हणून हे सॉक्स पण. Then हे नॅपकिन्स घेतलेत मी, म्हणजे टॉवेल टाईप नॅपकिन्स आहेत. तर हे नॅपकिन्स म्हणजे तोंड वगैरे धुतल्याच्यानंतर पुसायला वगैरे किंवा हात वगैरे पुसायला पण, समजा इथे असं आंघोळ वगैरे करून देत नाही, मला माहीत नाही मी hospital ला किती दिवस असेल आणि माझं मी कुठल्या कंडिशनला असेल ते मला खरंच माहिती नाही. तर आता बघू, त्यासाठी तरी पण मी हे नॅपकिन घेऊन ठेवलेत ऑलरेडी. Then scarf माहीत नाही कसं यूज होईल नंतरला, डिलिव्हरीच्या नंतर समजा फिडिंग बिडिंग करायची असेल तर मग स्कार्फ असं घ्यायला वगैरे, अजून काही माहीत नाही स्कार्फचा यूज होईल कसा, तर स्कार्फ पण घेतलेला आहे मी. त्याच्यानंतरला ही कॅप घेतलेली आहे, म्हणजे अशी कॅप घालायला डायरेक्टली. आता तो कोणते कान वगैरे बांधत नाही, मग कॅप घातली का ते चांगलं वाटेल, जरा प्रोफेशनली पण वाटेल आणि चांगलं वाटेल, म्हणून कॅप पण घेतले. Then wet tissue तर पाहिजेच पाहिजे, जर तोंड धुवायला नाही भेटलं किंवा काय काय तर वेट टिश्यूने आपण आपला चेहरा वगैरे पुसून फ्रेश राहू शकतो, स्वतःला फ्रेश ठेवू शकतो आपण. आणि निकर्स आणि फिडिंगची ब्रा वगैरे ते पण मी घेतलेले, पण मी तिथे याच्यात तुम्हाला दाखवत नाही आहे, ते पण आहे माझ्यासोबत, धुवून वगैरे ठेवलेले आहेत. प्लस त्याच्यानंतर गाऊन घेतले नवीन, त्या पण तुम्हाला दाखवते. तर त्या हे बघा, माझ्या मम्मीने न्यू गाऊन वगैरे पण घेऊन ठेवलेले आहेत मला, तर त्या मी फिटिंग वगैरे नाही केलं, तर ह्या पण याच्यातली एखादी सोबत घेऊन जाईल, कारण की hospital चे कपडे तर असतीलच, पण ते आपल्याला आवडतील नाही किंवा कसं म्हणजे स्मेल येतो किंवा काय पण असू शकतं, आपल्याला कम्फर्टेबल नसेल वाटत तर आपण आपले जे गाऊन्स वगैरे आपण घालू शकतो. म्हणून मी ही वाली गाऊन्स त्याच्यातली एखादी घेऊन जाणार आहे सोबत. बाकी मला तर नाही माहिती अजून काय लागणार आहे काय नाही, तुम्ही मला कमेंट्स करून सांगा माझं काय राहिले काय नाही ते, कारण की मला खरंच माहिती नाही अजून काय लागणार आहे कुठल्या गोष्टी. आणि हां, मेन गोष्ट म्हणजे चार्जर पण न्यायचं आहे, तो मी घेऊन जाणारच आहे चार्जर पण. आणि राहिलं म्हणजे मेन सॅनिटरी पॅड्स कुठले असतात मला माहीत, म्हणजे ते डिलिव्हरीचे दुसरे पॅड्स असतात बोलतो डिलिव्हरीच्या नंतर. तर जिची डिलिव्हरी झाली ना त्या hospital तिथे माझं नाव टाकलं आहे, तर त्यांना तिला पण विचारलं की तिथं ते लोकं प्रोव्हाइड करतात का, तर ती बोलते की हां, पण त्याचे एक्स्ट्रा काही चार्जेस होतो आम्ही तिथं पे करू. मग माझी दीदी आणि मम्मी पण बोलली की तिथूनच आपण प्रोव्हाइड करू, कारण इथे ते भेटतील किंवा नाही मला माहीत नाही, तर सो तिथूनच सगळं काय घेणार. मग त्याच्यामुळे ते मी आता इथे इन्क्लूड नाही केलेत, कारण की ते hospital मध्ये अवेलेबल असतात सगळ्याच. तर सो ते पॅड्स वगैरे तिथूनच बाय करू आम्ही. आणि माहीत नाही अजून काय राहिलं असेल तर तुम्ही मला कमेंट्स करून सांगा. आणि ही आहे फक्त माझी बॅग पॅकिंग आहे आणि बाबूची बॅग पॅकिंग तुम्हाला मी दाखवेन. ब्लॉग कंटिन्यू बघा आणि खूप खूप प्रेम द्या आपल्या व्हिडिओला. खूप तुम्ही पहिल्यासारखं सपोर्ट करा, खूप प्रेम द्या प्लीज, एवढंच बोलेन मी. आणि माझी डिलिव्हरी सुखरूप होते नीट होते बस एवढंच. आणि त्याच्यानंतरचा ब्लॉग वगैरे काय असेल समजा hospital ला वगैरे जाण्याचं, तर ज्या मी कॅपॅसिटीमध्ये असेल मला जेवढा काढता येईल तेवढा मी नक्की काढून ठेवेन. म्हणजे माझी एक स्वतःची आठवण पण आणि माझी डिलिव्हरीची जर्नी पण मला बघायला आवडेल नंतरला. आणि जेवढं माझ्या होईल तेवढं पण तुमच्यासाठी पण मी तो ब्लॉग नक्की शूट करेन, जेवढं होईल तेवढंच. काही ओव्हर ॲक्टिंग वगैरे करणार नाही, जे माझ्यासोबत रिअल घडते तेच दाखवणार त्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतरचा सविस्तर व्हिडिओ देखील मी करणार आहे. तर सो मी एवढंच ह्याच्यामध्ये हे घेतलेल्या गोष्टी सध्या तरी. ओके, तर माझं काही राहिलं असेल अजून त्याच्यात तुम्ही मला कमेंट्स करून सांगा, मी त्याच्यामध्ये ते ॲड करेन. मी लिस्ट वगैरे काय बनवलेलं नाही, एकदम प्रोफेशनली तर मी काय केलेलं नाही आहे. जे जे मला वाटलं, जी नीड आहे ज्या गोष्टींची माझ्यासाठी, ते मी याच्यामध्ये हे केलेलं आहे. आणि बेबीसाठी जी ते मम्मी वगैरे किंवा कोण आलं, दीदी वगैरे आता हे 2 दिवसामध्ये, तर तेव्हा ते बेबीचे कपडे वगैरे पॅक करणार, तर ते तुम्हाला मी थोडक्यात दाखवेन तेव्हा. ठीक आहे गाईज.